नमस्कार सुप्रियाताई, मला विचारायचं आहे, तुमचा हा प्रवास जो होता तो वीस वर्षाचा होता.
नमस्कार नमस्कार.
समाजसेवेमध्ये वीस वर्ष म्हणजे खूप मोठा प्रवास आहे खरं म्हटलं की.
हो हो हो.
मला सांगा हा प्रवास कसा होता?
हा प्रवास अत्यंत म्हणजे आनंददायी पण होता आणि खूप थोडासा कठीण पण होता, आनंदात पण होता. पण जे आपले आपले कल्याण पश्चिमचे विश्वनाथ दादा आमदार, त्याने आम्हाला शिकवले का राजकारण कसं करायचं. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा त्यांचा मुद्दाच आहे. आणि खूप त्यांच्यापासूनच आम्ही शिकलोय खूप काही, राजकारणाबद्दल कसं करायचं, काय करायचं, कसं बोलायचं, हे ताई खूप आम्हाला चांगल्या पद्धतीने शिकवले.
अरे वा, किती छान. आणि म्हणायला गेलं तर वीस वर्ष काही छोटी वर्ष नाही, म्हणजे वीस वर्ष खूप महत्वाची असतात.
नाही,
पण त्यामध्ये तुमचा अनुभव कसा होता कामात? म्हणजे एखादा कामात अडचण येणं किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, पण तुमचा हा पूर्ण जे वीस वर्षाचा कार्यक्रम होता हा कसा होता?
खूप खूप चांगला होता, खूप चांगला म्हणजे खूपच. कारण की राजकारण बोलल्यानंतर थोड्या अडचणी येणारच, त्याच्यात काही सवालच नाही. पण त्यातूनच आपण काहीतरी शिकायचं असतो, ते शिकले मी, खूप काही शिकले.
खूप छान. आणि म्हणायला असं हरकत नाही की ह्या वर्षात खूप काही गोष्टी घडली असेल, तर जास्तीत जास्त काय अनुभव होता म्हणजे?
हो. अ, जास्तीत जास्त अनुभव म्हटलं तर तसं तर कठीण काहीच नाहीये, पण एक असतो काहीतरी थोडंफार त्याच्यात.
हा,
राजकारणात तर मोठं लोक चांगली पण बोलतात, काही काही वाईट पण बोलतात. तर आपण वाईट लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, चांगले लोक बोलतात त्यांच्याचकडे लक्ष द्यायचं असतो.
अरे वा, हा खूपच छान उद्देश तुम्ही देतात आहे जनतेला पण.
हा हा
आणि शिवसेनात काम करताना तुम्हाला असं काय वेगळं वाटलं म्हणजे ह्याकडे काम करताना? स्पेशली तुम्ही एक लेडी आहेत, स्त्री आहेत, त्यामध्ये काय असं वेगळं होतं आपल्या पार्टीमध्ये काम करताना?
म्हणजे शिवसेनेचं काम म्हटलं तर आपल्या रक्तारक्तातच शिवसेना आहे, त्यात काम करण्याची अजून उत्स्फूर्तता येतो. आणि ते कलरच असा आपला भगवा रंग आहे की आकर्षण वाटतो की अजून काय करावं, अजून काय करावं, म्हणजे खूप आनंद येतो हा काम करताना.
काय करावं? आणि म्हणतात ते की महिला असली तर नेतृत्व जे असतं ते थोडं वेगळं असतं, जरा हटके असतं आणि खूप दमदारही असतं.
हा हो,
नारी शक्ती जे आपण आव्हान करतो जनतेला, तर तुमचं त्यामध्ये काय मत आहे?
माझा तो खूपच महत्वाचा रोल म्हणजे महिला बघा घरचा पण बघतात, म्हणजे त्यात तर ते एक नंबर असतात, अन्नपूर्णा असतो, सगळंच असतो ती, आणि बाहेरचं पण असतो, ती बाहेरची दुर्गा असतो, सगळी शक्ती तिच्या हातात असतो. तर ते काम करताना पण खूप आनंद येतो. महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, जसं बचत गट असतात, महिला मंडळ असतात, ते स्थापन करून देणं आपण, ते तर मेन महिलांचं आहे ना. <laughs>
आणि जर आता पुन्हा तुम्ही निवडणुकीत उभ्या राहिले आहात तर जनतेला, आपल्या जनतेला तुम्ही काय सांगणार?
जनतेला एवढेच सांगू शकतो मी की आपला महायुतीचेच आहे, तर शिवसेनेला भरभरून वोट करा आणि अजून कामं आपली व्हायचेत ती करूच आपण.
जसं काय आम्ही आता जसं हे आहे ना शिवप्रभू प्रसार मंडळ, त्यातून जसं सामान्य जनतेला अफोर्ड होत नाही ना इंग्लिश मीडियम मध्ये हे करणं, फीज भरणं वगैरे, ते मी स्वतः उपाध्यक्ष आहे त्याची.
हां. बरोबर. हं.
आणि आपली पतपेढी काढली, अर्बन बँक पतपेढी.
हां, हां.
जसं महिलांना सोनं तारण वगैरे बाकी बँकमध्ये खूप कर्ज वगैरे असतो घेतात, तर आम्ही एकदम स्वस्तामध्ये महिलांसाठी केलेलं आहे.
हं.
आणि जसं फॅशन डिझायनर वगैरे महिलांसाठी ते आता खूप ट्रेंड चालले ना फॅशन डिझाईन, ते कोर्स मी मी स्थापन केले स्वतः, मी त्याची हे आहे.
बरोबर. हां.
तर अशा अजून अनेक कार्यक्रम मला करायचे आहेत, तर जनतेची साथ पाहिजे मला. आणि त्या पंधरा तारखेला भरभरून शिवसेना बीजेपीला वोट करा.
खूप खूप धन्यवाद तुमचे आभार आणि खरंच वोट करा आणि खरंच महिलांबद्दल जे तुम्ही सांगितलं की ते आरक्षण आहे आणि खूप काय तुम्ही स्कीम्स आणि नवी एज्युकेशन पॉलिसीज घेऊन येतात, त्याबद्दल खूप आभार तुमचे.
महिला <laughs> आणि पन्नास टक्के आरक्षण आहे. <laughs>
धन्यवाद.
धन्यवाद.